महिला आयोगाच्या निर्देशानुसार आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थांची तपासणी सुरू. समितीमार्फत सर्व अनधिकृत संस्थांचा सखोल तपास होणार. समिती सखोल चौकशी करून आपला अहवाल सादर करणार. सोयाबीन खरेदी केंद्राच्या मुदतवाढीसाठी शेतकरी आक्रमक. तुळजापूरमध्ये संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको. विविध पक्ष संघटनांचा रास्ता रोकोला सहभाग. कळवा, दिवा आणि मुंब्रा भागात आज रात्री बारा ते उद्या रात्री बारा पर्यंत पाणी पुरवठा बंद. एमआयडीसीच्या पाणी पुरवठा योजनेच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद राहणार. नालासोपाऱ्यातील अनधिकृत इमारतींवरील कारवाई विरोधात रहिवासी आक्रमक. घराच्या बदल्यात घर द्या आणि घर तोडा अशी मागणी करून नागरिक रस्त्यावर. नवी मुंबई महानगरपालिकेतील कंत्राटी कामगार समान काम समान वेतन या मागणीसाठी संप पुकारण्याच्या तयारीत. दहा फेब्रुवारी पासून संप पुकारणार. संपावर न जाण्याचं मंत्री गणेश नाईक यांचं आवाहन. थकीत देयक न मिळाल्यानं राज्यातील शासकीय कंत्राटदारांचं काम बंद आंदोलन. तब्बल हजार कोटींहून अधिकची थकबाकी असल्याची कंत्राटदारांची माहिती. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांचा रास्ता रोको. कोणत्याही परिस्थितीत जमीन देणार नसल्याची शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. अमरावतीच्या महिला बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण न करण्याची भूमिका. भिवंडीमध्ये श्रमजीवी संघटनेच्या वतीनं उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू. वनहक्क पट्टे मिळवण्यासाठी श्रमजीवी संघटनेचं निर्णायक आणि बेमुदत आंदोलन. विद्यार्थी आणि तासिका तत्वावरील शिक्षकांच्या मागण्यांसंदर्भात अमरावती शहर एनएसयूआय तर्फे धरणा आंदोलन. अमरावती विद्यापीठासमोर आंदोलकांकडून घोषणाबाजी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.